नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. काल आपण लसावी आणि मसावी या टॉपिकवरील काही प्रश्न बघितले. आज आपण पुढील प्रकार बघणार आहोत. ठीक आहे, पहिला प्रश्न बघूया. बेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव या संख्यांचा लसावी हा मसावीच्या किती पट आहे? तत्पूर्वी एक फॉर्म्युला लिहून घ्या. दोन संख्यांच्या गुणोत्तरांचा गुणाकार, दोन संख्यांच्या गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर लसावी लसावी छेद मसावी. लसावी छेद मसावी म्हणजे काय? लसावी हा मसावीच्या कितीतरी पट असेल. ठीक आहे, तर आता इथे बेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव या दोन संख्यांचा लसावी आणि मसावी काढायचा आहे. मग लसावी हा मसावीच्या किती पट आहे ते काढायचे. ठीक आहे, म्हणजे लसावी छेद मसावीच काढायचं. त्याचं गुणोत्तर काढून घेऊया, बेचाळीस अठ्ठ्याण्णव. तर कोणत्या दोन संख्या कोण अशी कोणत्या संख्येने या दोन संख्येने भाग जातो बघा बरं. दोन दोनने तर जातच जातो, पण चौदाने पण जातो. चौदा त्रिक बेचाळ, चौदा साते अठ्ठ्याण्णव, तीनास सात, हे या दोन संख्यांचं गुणोत्तर आलं. आता या दोघांचा गुण गुणोत्तराचा गुणाकार काय येईल? सात त्रिक एकवीस. मग लसावी हा मसावीच्या किती पट आहे? तर एकवीस पट आहे, म्हणजेच लसावी छेद मसावी असंही आपण लिहू शकतो. प्रश्न दुसरा, दोन अंकी दोन संख्यांचा मसावी चोवीस असून त्यांचा लसावी हा मसावीच्या सहा पट आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? आपल्याला माहिती आहे लसावी हा मसावीच्या सहा पट आहे, म्हणजे काय? लसावी छेद मसावी. आणि लसावी छेद मसावी काय? तर असामायिक अवयवांचा गुणाकार. असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी हा मसावीच्या कितीतरी पट असतो, तो किती पट आहे? सहा पट आहे. ठीक आहे, मग आता सहाचे असे कोणते दोन विभाजक सांगा बरं ज्याचा गुणाकार सहा येईल? तीन आणि दोन. मग मोठी संख्या म्हणजे काय? मोठा विभाजक म्हणजे तीन गुणिले मसावी बरोबर तीन गुणिले मसावी किती आहे? चोवीस. चोवीस त्रिक बहात्तर. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. पण छोटी संख्या म्हणजे छोटी संख्या पण काढू आपण, बरोबर छोटा विभाजक गुणिले मसावी दोन गुणिले चोवीस बरोबर अठ्ठेचाळीस. मोठी संख्या आली बहात्तर, छोटी संख्या आली अठ्ठेचाळीस. उदाहरण तिसरे, दोन संख्येचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांचा लसावी एकशे पाच आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती? काय ते दोन संख्येचे गुणोत्तर तीनास पाच आणि लसावी काय आपल्याकडे एकशे पाच. आपल्याला माहिती आहे गुणोत्तराचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. गुणोत्तराचा गुणाकार किती? पाच त्रिक पंधरा बरोबर लसावी छेद मसावी. लसावी काय आला मग? पंधरा गुणिले मसावी. मग इकडे भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर पंधराला काय होईल? गुणाकारात होईल. पंधरा गुणिले एकशे पाच. सॉरी, आपल्याला मसावी काढायचा आहे, माफ करा, ल भागिले पंधरा येईल, माफ करा माफ करा. मसावी काढायचा आहे आपल्याला. लसावी भागाकारात पंधरा. लसावी किती आपल्याकडे? एकशे पाच भागिले पंधरा. पंधरा साते पाच चौसे. मसावी काय आला मग आपला? सात. उदाहरण चौथे, दोन संख्या चार सात प्रमाणात असून त्यांचा मसावी पस्तीस आहे, तर त्या संख्यांचा लसावी किती? आपल्याला एक सूत्र माहिती आहे, गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. गुणोत्तर किती आपल्याकडे? चारास सात. काय यांचा गुणाकार? चार साते अठ्ठावीस. गुणोत्तराचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. आपल्याला लसावी काढायचा आहे, मग लसावी इकडेच ठेवूया. मसावी लसावीला भागा मसावी हा लसावीला भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर अठ्ठावीसला गुणाकारात होईल, म्हणून अठ्ठावीस गुणिले मसावी. मसावी किती आहे? पस्तीस बरोबर लसावी. अठ्ठावीस गुणिले पस्तीस, आठ पंचे चाळीस, हातचे आले चार, पाच दोन्ही दहा, चार चौदा, चौदा आणि आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि चौदा अडोतीस, हातचे आले तीन, तीन दोन्ही सहा, तीन नऊ, नऊशे ऐंशी. लसावी काय आला आपला? नऊशे ऐंशी हा झाला आपला लसावी. उदाहरण पाचवे, दोन संख्या तीन एक्स व पाच एक्स असून त्यांचा मसावी नऊ आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती? आपल्याला माहिती दोन संख्या काय आपल्याकडे? तीन एक्स आणि पाच एक्स. यांचं आपण गुणोत्तर जर घेतलं तर काय येईल आपल्याकडे? तीनास पाच. ठीक आहे. आणि गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर काय? लसावी छेद मसावी. आणि असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर काय? लसावी छेद मसावी. पण जर असामायिक अवयवांना जर आपण मसावीने गुणले, ठीक आहे, तर आपल्याला मोठी संख्या भेटेल, आणि जर छोटी छोट्या अवयवाला गुणले तर मग आपल्याला छोटी संख्या भेटेल.
तर इथे तीनास पाच काय आहे तर असामायिक अवयव आहे. तर इथे तीनास पाच आपलं गुणोत्तर आले. तीनास पाच काय आहे तर असामायिक अवयव म्हणजे काय, मोठे गुणोत्तर पाच गुणिले मसावी बरोबर मोठी संख्या. मोठी संख्या काय येईल मग पाच गुणिले नऊ, मसावी नऊ आहे, नऊ पाचा पंचेचाळीस. छोटी संख्या किती आहे तीन गुणिले मसावी बरोबर नऊ त्रिक सत्तावीस. आपल्याला काय विचारलं तर दोन संख्येमधील फरक विचारला आहे. किती येईल मग फरक अठरा. ठीक आहे, आपण इथेच असाच फरक काढू शकतो. इथे पाच आणि तीन मधला फरक किती आहे तर दोन गुणिले मसावी, दोन गुणिले नऊ बरोबर अठरा. ठीक आहे. उदाहरण सहावे, दोन संख्या पाच एक्स व आठ एक्स असून त्यांचा मसावी तेरा आहे, तर त्या दोन संख्यांचा लसावी किती? आपल्याला माहिती आहे गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. दोन संख्या आहे आपल्याकडे काय आहे पाच एक्स आणि आठ एक्स, याचे गुणोत्तर काय येईल एक्स एक्स गेला पाचास आठ, हे याचे गुणोत्तर आले. गुणोत्तराचा गुणाकार काय येईल मग आठा पंचे चाळीस. गुणोत्तराचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. मग लसावी काय येईल चाळीस गुणिले मसावी. चाळीस गुणिले मसावी किती आपल्याला माहिती आहे तेरा, तिरचोक बावन्न, पाचशे वीस. हा झाला आपला लसावी.
उदाहरण सातवे, दोन संख्येचे गुणोत्तर तीनास पाच आहे, त्यांचा मसावी पंधरा आहे, तर त्या दोन संख्या कोणत्या? गुणोत्तर दोन संख्येचे गुणोत्तर तीनास पाच आहे म्हणजे हे त्या दोन संख्येचे काय झाले, असामायिक अवयवच झाले. ठीक आहे, मोठा असामायिक अवयव काय पाच, छोटा काय तीन. मोठा मोठा अवयव गुणिले मसावी बरोबर मोठी संख्या पंधरा त्रि पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि छोटा अवयव गुणिले पंधरा मसावी बरोबर पंधरा त्रिक पंचेचाळीस. या झाल्या त्या दोन संख्या पंचेचाळीस आणि पंच्याहत्तर. उदाहरण आठवे, दोन संख्येचे गुणोत्तर सहा अकरा असून त्यांचा लसावी चारशे बासष्ट आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती? आपल्याला लसावी माहिती आहे, आपल्याला मसावी काढून घ्यावं लागेल. त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला सूत्र माहिती आहे, गुणोत्तरांचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. गुणोत्तरांचा गुणाकार काय आहे सहा अकरा, अकरा सक सहासष्ट बरोबर लसावी छेद मसावी. ठीक आहे, मसावी इकडे भागाकारात आहे, तिकडे गेल्यावर गुणाकारात जाईल, म्हणजे मसावी म्हणजे अंशस्थानी जाईल थोडक्यात. मसावी बरोबर लसावी छेद सहासष्ट. लसावी काय आहे आपला चारशे बासष्ट छेद सहासष्ट आहे असा. कशाने भाग जातो? अकराने भाग जातो. अकरा सक सहासष्ट, अकरा चौक चौवेचाळीस, हातचाले दोन, अकरा दोन्ही बावीस, सहा साते बेचाळ. मसावी काय आला आपला? सात. आता आपल्याला माहिती आहे असामायिक आणि हे गुणोत्तर आहे त्या दोन संख्येचे, म्हणजेच हे त्या दोन संख्येचे असामायिक अवयवसुद्धा असू शकतील. आपल्याला माहिती आहे मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी बरोबर मोठी संख्या. ठीक आहे, मग अकरा गुणिले सात, मसावी काय आला आपला? सात. अकरा साते सत्याहत्तर आणि छोटी छोटा असामायिक अवयव सहा गुणिले मसावी बरोबर छोटी संख्या, सॉरी सहा गुणिले सात, साई साती बेचाळ. पण आपण त्या दोन संख्येमधला आपला फरक सांगितला आहे, आपण इथेच काढू शकतो. त्या गुणोत्तरांचा आधीच आपण फरक त्याच्यामधला फरक घ्यायचा. अकरामधून सहा गेले पाच. ठीक आहे, पाच गुणिले मसावी अकरा पाचे सॉरी मसावी आपला सात आहे, सात पाचा पस्तीस. हा आपल्या त्या दोन संख्यामधील फरक तुम्ही हे करून बघू शकता, वजा करून बघू शकता. सातातून दोन गेले पाच, चार, सातातून चार गेले तीन, आले बरोबर आले. या पद्धतीने सुद्धा काढू शकता. मोठी संख्या आणि छोटी संख्या काढायची गरज नाही म्हणजे, पण बेसिकने समजून समजून घेण्यासाठी. ठीक आहे, लिहून घ्या. उदाहरण नववे, दोन संख्या तीनास पाच प्रमाणात असून त्या दोन संख्यांमधील फरक अठरा आहे, तर त्या दोन संख्यांचा लसावी किती? आता इथे दोन संख्या कोणत्या प्रमाणात आहे? तीनास पाच. तुम्हाला त्यांनी यातील फरक दिला, किती येतो? यांच्यातले फरक किती आहे? दोन. आणि पण त्यांनी आपल्याला किती फरक सांगितला? अठरा, म्हणजे दोन म्हणजे अठरा. ठीक आहे, तर त्यातली छोटी संख्या तीन, तीन म्हणजे किती? क्रॉस करूया आपण. बे नवे अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, किंवा हे तुम्ही असे करू शकता, एक्स बरोबर तीन गुणिले अठरा भागिले दोन, बे नवे अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. ठीक आहे, मग छोटी संख्या सत्तावीस आहे तर मोठी संख्या पाच म्हणजे किती? तर एक्स बरोबर पाच गुणिले अठरा भागिले दोन, बे नवे अठरा, नवा पाचा पंचेचाळीस. ठीक आहे, तुम्हाला दोन संख्या भेटल्या. <clears throat> या दोन संख्येचा लसावी काढायचा आहे, पंचेचाळीस सत्तावीस.
डायरेक्ट नवानेच भाग देऊया. नवा पाचा पंचेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस झाले. यापुढे काही भाग जात नाही. मग या अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी. लसावी बरोबर नऊ गुणिले पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा नऊ पस्तीस असे एकशे पस्तीस. लसावी काय आला मग आपला एकशे पस्तीस. लसावी मसावीच्या पुढच्या भागामध्ये आपण लसावी मसावीचा पुढचा प्रकार व त्यावरील भरपूर प्रश्न बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचा भाग जेव्हा मी टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत तो पोहोचेल, ते तुम्हाला समजेल. ठीक आहे. काल पण एक भाग झाला आपला लसावी मसावीचा, आज हा दुसरा भाग होता. काही अडचण आली किंवा एखादा प्रश्न नाही समजला तर तुम्ही मला टेलिग्रामला सुद्धा पाठवू शकता. माझे युजरनेम मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल आणि इथून मागच्या सगळ्या व्हिडिओची प्लेलिस्टसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सापडेल.